अकलूज नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वर्गीय प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पत्नी पद्मजा देवी मोहिते पाटील तसेच उर्वशी देवी मोहिते पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश या संदर्भातील बैठक पार पडली. यावेळी अकलूज नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार देखील घोषित करण्यात आला. पद्मजा देवी मोहिते पाटील यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अकलूजमधील नगराध्यक्षपद आणि सव्वीस नगरसेवक अशा सर्व जागा लढवणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. ॲडव्होकेट दिव्यानी रास्ते यांची नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे. यावेळी पत्रकार परिषदेत बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी सांगितले की अकलूज मोहिते पाटील आणि घड्याळ हे जुनंच नातं असून मधल्या काही कालखंडानंतर मोहिते पाटील घराणे पुन्हा एकदा घड्याळाशी जोडलं जात आहे. अकलूज नगर परिषदेची लढाई मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अशी असणार का, या प्रश्नावर त्यांनी ही लढाई मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अशी नसून स्वकीय विरुद्ध परकीय अशी असल्याचं सांगितलंय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार आणि प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांच्या मान्यतेने आज पद्मजादेवी प्रतापसिंह मोहिते पाटील आणि उर्वशी राजे धवलसिंह मोहिते पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश निश्चित झालेला आहे. त्यांच्या प्रवेशाचा सोहळा हा अजितदादा तटकरे साहेब, दत्तामामा भरणे आणि अण्णा बनसोडे यांच्या उपस्थितीमध्ये एक भव्यदिव्य कार्यक्रम घेऊन त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि माळशिरस तालुका यातल्या या ठिकाणच्या निवडणुका आणि आत्ताची अकलूजची नगर परिषदेची निवडणूक हे पद्मजादेवी मोहिते पाटील यांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ चिन्हावर लढण्याचा निर्णय झालेला आहे. आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून ॲडव्होकेट रास्ते मॅडम यांचं त्या ठिकाणी आम्ही निश्चिती केलेली आहे आणि त्यांचा अर्ज उद्याच त्या ठिकाणी भरला जाईल. त्यांचा प्रवेश आज या ठिकाणी करून घेण्याच्या करता जिल्हाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी आज उपस्थित राहिलो. निवडणुका उद्या दोन चार दिवसातच प्रक्रिया चालू होत असल्यामुळं औपचारिक प्रवेश होण्याची आवश्यकता होती. अजितदादांच्या उपस्थितीमध्ये प्रवेशाचा सोहळा पार पडणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस हा पश्चिम महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, त्यात आज मोहिते पाटील तुमच्या पक्षात प्रवेश करतात. सोलापूर जिल्ह्यात कितपत याचा प्रभाव दिसून येईल आणि काय किती फायदा होईल सर?
निश्चितपणे एकेकाळी या जिल्ह्याचं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं भक्कम असं नेतृत्व मोहिते पाटील परिवारानं केलं. प्रतापसिंह मोहिते पाटलांचं व्यक्तिमत्वाचं गारूड आजही जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहे. धवलदादांनी काँग्रेस पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. जनसेवा संघटनेच्या माध्यमातून पप्पांनी जी मुहूर्तमेढ रोवली होती ती धवलदादांनी संपूर्ण जिल्हाभर पसरवलेली आहे. त्यांचे हजारो कार्यकर्ते आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीसोबत जोडले जाणार आहेत. त्याचबरोबर काँग्रेस पक्षाचे त्यांनी केलेले नव्वद हजार सभासद आणि अनेक कार्यकर्त्यांच्या सोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीबरोबर म्हणजेच अजितदादांच्या विचाराबरोबर जोडले जाणार आहेत आणि त्यामुळं या जिल्ह्यामधली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी भक्कम व्हायला मदत होणार आहे. मोहिते पाटील परिवार हा जो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीपासून दुरावला होता तो दुरावा संपून पुन्हा एकदा मोहिते पाटील परिवार हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीशी जोडला गेला, हा त्या त्यामुळं या जिल्ह्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ही घटना आहे.
मोहिते पाटील या नावातच यश सामावल्यासारखं आहे सोलापूर जिल्ह्याच्या बाबतीत बोलता जाता, पण माळशिरस आणि अकलूजमध्ये समोर मोहिते पाटीलच गट आहे, तर अशा आव्हान वाटतं का तुमच्या पक्षात?
कुटुंब मोठी झाली की त्यामध्ये अशा पद्धतीचं अंतर निर्माण होऊ शकतं, परंतु ज्याच्यामध्ये कर्तृत्व आणि धमक आहे आणि नेतृत्व करण्याच्या करता कष्ट करण्याची जिद्द आहे त्याच्याकडं शेवटी त्या संबंधित भागाचं नेतृत्व सर्वसामान्य माणसं त्या ठिकाणी देत असतात. धवलदादा अतिशय धडाकेबाज असं धाडसी नेतृत्व आहे. प्रतापसिंह मोहिते पाटलांचं व्यक्तिमत्वासारखंच त्यांचंही नेतृत्व जे आहे या संपूर्ण नुसता माळशिरस पुरतं नव्हे तर या जिल्ह्यामध्ये स्वतःचा प्रभाव निर्माण करेल अशी त्यांच्यामध्ये क्षमता आहे.
अकलूज नगर परिषदमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर असेल, महायुती म्हणून असेल की स्थानिक आघाडी असेल?
या संदर्भातला निर्णय मोहिते पाटील परिवार ज्यांनी आत्ताच आमच्याकडे प्रवेश केलेला आहे त्यातला त्यांना ते अधिकार आम्ही दिलेले आहेत, त्यांनी त्या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा.
सध्या मोहिते पाटील गटाविरुद्ध भाजप असं एक चित्र नगर परिषदमध्ये दिसत होतं, त्यामध्ये तिसरा भिडू म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस येत आहे.
आता भाजप म्हणून नेमकं कुणाकडे बघायचं हा खरं तर सगळ्या सगळ्यांना प्रश्न आहे, कारण भाजप मोहिते पाटील परिवारातही आहे, भाजप मोहिते पाटील परिवाराच्या विरोधातही आहे. नेमकं भाजप कुठे आहे हा प्रश्न इथल्या लोकांना पडला आहे. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं घड्याळ हे माळशिरसकरांसाठी आणि अकलूजकरांसाठी सवयीचं, आवडीचं आणि प्रिय आहे. त्यामुळं जिथं घड्याळ आहे त्या मोहिते पाटलाकडं हे सगळे इथला जो मतदार आहे तो निश्चितपणे आकर्षित होईल आणि त्यांच्या बाजूने जाईल.
ही लढाई मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील अशी दिसेल.
ही लढाई स्वकीय विरुद्ध परकीय अशी म्हणायला हरकत नाही.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.